नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहेत की सोयाबीन आणि कापूस हे जे अनुदान आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही ते कशा पद्धतीनं चेक करायचं ही संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांचं नाव आहे, या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सोयाबीन यादीमध्ये आणि जे कापूस जी यादी आहे त्यामध्ये अनुदान यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचे ते बघू शकता तुम्ही. तुम्ही गुगल क्रोममध्ये U A T S C A G R I D B T dot Maha I T dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देऊन टाकतो. आता इथं आल्यानंतर तुमच्यासमोर हा अशा पद्धतीनं हा पेज ओपन होईल. तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसतील, लॉग इन, डिस डिसबर्समेंट स्टेटस, त्यानंतर इथं फार्मर सर्च. आता इथं डिसबर्समेंट स्टेटस म्हणजे आता तुमचं अनुदान मंजूर झालं की तुम्हाला इथे दिसेल. आता इथं खाली तुम्ही फार्मर सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचा जो बारा अंकी आधार नंबर आहे तो इथे प्रोव्हाइड करायचा आहे. बारा अंकी आधार नंबर कोणी पण टाकू शकतं. जर तुम्हाला जर तुम्हाला तुमच्या गावाची यादी काढायची असेल तर तुम्ही स्वतःचासुद्धा आधार नंबर टाकू शकतात. आधार नंबर टाकल्यानंतर इथे खाली तुम्हाला get O T P for Aadhaar verification यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गेट व्हेरिफिकेशन यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. इथे बघू शकता message O T P successful send to mobile number, इथे ओके क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं खाली तुम्हाला जो आधारवर ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला इथं एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर इथं verify O T P for आधारवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी आधारवर क्लिक केल्यानंतर इथं मेसेज येतो तुम्हाला आधार व्हेरीफाईड सक्सेसफुली आणि ओके बटनावर क्लिक करून इथे फार्मर लिस्ट बघायची आहे. तर इथे तुम्हाला तुमचं डिव्हिजन म्हणजे तुम्हाला तुमचा जो विभाग आहे तो विभाग निवडायचा आहे. तुम्ही ज्या विभागातून आहात त्या विभाग निवडायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे आणि तालुका निवडायचा. आता तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव म्हणजे तुम्ही कोणत्या गावात राहता ते तुम्हाला इथं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथे पुढे सर्च हा जो बटन आहे इथे सर्चच्या बटनावर क्लिक करायचा आहे. सर्चच्या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता स्क्रीनवर इथे तुम्हाला खातेदार जे आहे त्यांचं नाव येईल. त्यानंतर इथे पुढे सर्वे नंबर आणि तुमचं उतार्याचा जो खाता नंबर आणि गट नंबर येईल.
आणि तुम्ही कोणतं कापूस केलेला आहे तर कापूस चं नाव येईल इथे कापूस, त्यानंतर सोयाबीन म्हणजे कोणतं पीक केलेलं आहे त्याचं नाव येईल आणि इथे पुढे तुम्हाला तुमचं क्षेत्र दाखवलं जाईल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये नाव बघू शकता आणि या लिस्टमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला लवकरच जे काही अनुदान आहे ते तुम्हाला लवकरच भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.